जय गुरु माऊली. vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे उपवासासाठी भगरचा उपमा. भगरला वरईसुद्धा म्हणतात. त्यासाठी ही अर्धी वाटी भगर स्वच्छ निवडून घेतली. भगर धुवून घेते. कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल, तूप घेतले तरी चालते. तेल गरम झाले, जिरे तडतडले, कापलेली 3 हिरवी मिरची, तेलावर मिरची परतली, एक लहान बटाटा, बटाटा साल काढून कापून धुवून घेतला. बटाटा तेलावर होऊ देते. यामध्ये थोडं मीठ, आता मीठ टाकलं तर बटाट्याला छान चव येते. थोडं आता थोडं मीठ नंतर टाकायचं. बटाटा थोडा शिजलेला आहे. यामध्ये धुवून घेतलेली भगर, भगर कमी फ्लेमवर तेलामध्ये थोडी होऊ द्यायची. तेलावर अशी छान 2 मिनिटं परतून घेते. भगरमध्ये भरपूर पोषक तत्व आहे. कमी कॅलरीज, प्रोटीन जास्त, भरपूर फायबर असलेली आरोग्यदायी भगर आहे. 2 मिनिटानंतर यामध्ये गरम पाणी, 2 वाटी गरम पाणी केलेलं, त्यातील 1.5 वाटी पाणी टाकते. चवीनुसार मीठ. आधी बटाट्याला आपण थोडं मीठ टाकलेलं आहेच. थोडी साखर, साखर आवडत असेल तर टाका. सर्व मिक्स करते. झाकण ठेवून 2 मिनिट मीडियम फ्लेमवर होऊ देते. 2 मिनिटानंतर ज्या वाटीने अर्धी वाटी भगर घेतली त्याच वाटीने 2 वाटी गरम पाणी, 1.5 वाटी आधी पाणी टाकले, अर्धी वाटी आता. भगर छान मऊ शिजवून घ्यायची. एकूण 2 वाटी गरम पाणी लागले. 2 मिनिट आणखी होऊ देते. भगर झालेली आहे. अर्धा वाटी शेंगदाणा कूट, जेवढी भगर घेतली तेवढंच शेंगदाणा कूट मिक्स करते. तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर कोथिंबीर टाका. यातील बटाटा पण शिजलेला आहे. उपवासाचा भगरचा उपमा तयार आहे. आजची उपवास स्पेशल भगर उपमा recipe आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा.
आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना recipe शेअर करा. भगर दह्यासोबत छान लागते, पचायला हलकी, 10 मिनिटात बनणारी recipe आहे. उपवासालाच नाही तर इतर वेळेलाही भगर खाऊ शकता. माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.